नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी नॅशनल हायवे मंत्रालयातील संबंधित अधिकाऱ्यांची तातडीने बैठक बोलावली आहे. या बैठकीत राज्यातील नॅशनल हायवेची स्थिती आढावा घेतला जाणार आहे. पावसाळ्यात अनेक ठिकाणी खड्डे निर्माण झाल्यामुळे वाहतुकीला अडचणी येत आहेत. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नॅशनल हायवेच्या रस्त्यांच्या तात्काळ दुरुस्तीचे कामाचे आदेश दिले आहेत. बैठकीत रस्त्यांवरील खड्डे आणि त्यांच्या स्थितीचा आढावा घेतला जाणार आहे. आरबीआयने आपले नवे पतधोरण जाहीर केले आहे. यावेळी आरबीआयने आपल्या रेपो रेटमध्ये कोणताही बदल केलेला नाहीये. त्यामुळे सध्या रेपो रेट 6.50% कायम आहे. गुरुवारी म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या संचालकाविषयी धोरण समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीनंतर आरबीआयचे रेपो रेटमध्ये कोणतेही बदल करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूर्ण ताकदीने तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचं ठरवलंय. त्यासाठी राष्ट्रवादी पक्षातर्फे जनसन्मान यात्रा आयोजित करण्यात आली आहे. यात्रेला आजपासून सुरुवात झाली असून दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून या यात्रेला सुरुवात झाली आहे. भारताची महिला कुस्तीपटू पॅरिस ऑलिम्पिकमध्ये घडलेल्या प्रकारानंतर निराश झाली आहे. तिने कुस्तीतून संन्यास घेण्याची घोषणा केली आहे. भावनिक ट्विट करत तिने कुस्तीच्या निवृत्तीचा निर्णय जाहीर केला. आई, कुस्ती माझ्याकडून जिंकली, मी हरली, माफ कर. तुझे स्वप्न, माझे धैर्य सर्व तुटले. माझ्याकडे यापेक्षा जास्त ताकद नाही. अलविदा कुस्ती, असं म्हणत तिने निवृत्तीचा निर्णय जाहीर केलाय. विनेश फोगाटने उपांत्य फेरीचा सामना 5-0च्या फरकाने जिंकला आणि ऑलिम्पिक अंतिम फेरीसाठी पात्र ठरणारी ती पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली होती. परंतु 100 ग्राम वजन जास्त झाल्याने तिला अपात्र घोषित करण्यात आलं. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून लवकरच पहिली उमेदवारी यादी प्रसिद्ध होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. या पहिल्या उमेदवार यादीत 30 ते 40 उमेदवारांचा समावेश असण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसांमध्ये निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाईल. यानंतर लगेचच राज्यातील निवडणुकांसाठी आदर्श आचारसंहिता लागू होईल. साधारण 20 सप्टेंबरच्या आसपास विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी भाजपकडून आपली पहिली उमेदवार यादी जाहीर केली जाऊ शकते.